भारत माता की वंदे. व्यासपीठावर आदरणीय धनंजयभाई देसाई, सर्व मान्यवर, डोलारे दादा, या सर्व मान्यवरांना वंदन करून आणि तमाम हिंदू बांधवांना विशेष धन्यवाद देऊन, वेळ सोयीची नाहीये पण वेळ हिंदुत्वाची आहे तुम्ही दाखवलं त्याबद्दल सर्वांचं मी जोरदार या ठिकाणी स्वागत करतो. डायरेक्ट विषयाला हात घालतो, मी जास्त काही बोलणार नाही, भाई आले त्या ठिकाणी बोलणार आहेत, पण ज्या विषयाबद्दल बोलणार तो विषय फार भयानक आणि सत्यानाश करणार आहे. भाई कालचीच एक घटना आहे, मी नवी मुंबईला होतो. काल नवी मुंबईमध्ये कोपरखैरणेमध्ये एका बहिणीवरती अत्याचार झाला आणि दुर्दैवाने ती लव जिहादची बळी गेली. लव जिहाद असेल तो आज दारापर्यंत पोहोचलाय, पण दुर्दैवाने आपल्याला त्याची जाणीव नाहीये. एक डिप्लोमा इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर असलेली भगिनी जेव्हा सहावी पास वरती कॅफेवरती सर्व्हिस करणाऱ्या एका मोसीन बरोबर पळून जाते तेव्हा त्याच्या घरात काय वेदना होतात भाई, त्या घरालाच माहिती आहे ज्याने हे सहन केलंय. लँड जिहाद बद्दल काय बोलायचं? अहो वक्फ बोर्डाच्या जमिनी किती आणि काय, आणि गर्वाने सांगतात की पहिली डिफेन्सची, दुसरी रेल्वेची आणि तिसरी जमीन म्हणजे आमची वक्फ बोर्डाची. आणि म्हणतात ही आमची बाप जात्याची जमीन आहे. अहो कुठले आले बाप जाते, दहा पिढ्यांपूर्वी जर डीएनए टेस्ट केला तर त्यांची जात आणि रक्त हे हिंदुत्वच येईल. पण या हिरव्या नागांना सापांना आपण सांगायचं कसं? कधी कधी म्हणतात आम्हाला हिरवा कॉरिडॉर करायचंय, कधी कधी बांगलादेश मधून अतिक्रमण करून आमच्या बंगालमध्ये असलेल्या किशनगंजमध्ये असलेल्या चिकनेवरती आक्रमण करून सेवन सिस्टरला वेगळं करण्याचा डाव हे मानतात. किती प्रकारचा जिहाद आहे. धुळे सीटचं वर्णन मला करायला नको, पण वोट जिहाद करतात आणि ते दाखवून देतात की आम्ही सगळे एक आहोत आणि तुम्ही किती विखरलेला आहे, तेव्हा आमच्या मनाला भाई वेदना होतात. किती अनेक प्रकारचे जिहाद आहे, व्यवसाय जिहाद आहे, मालिका फार मोठी आहे जिहादांची, पण दुर्दैवानं हिंदू हा संघटित नाही. कदा कसला हिंदू राष्ट्र, कसला हिंदुत्व असं जेव्हा म्हणायची वेळ येते, पण तेव्हा भाई तुम्हीच आम्हाला एक आधार वागता की हिंदू राष्ट्र सेना आणि संस्थापक अध्यक्ष धनंजय भाई देसाई म्हटल्यानंतर आम्हा सगळ्या या युवकांना आधार वाटतो. या बरबटलेल्या आजच्या युगामध्ये जर आम्ही म्हणू की सर्व सर्व धर्म समभाव म्हणायचं, मग छत्रपतींनी केलं ते काय म्हणायचं? छत्रपतींनी मंदिरे बांधली हे सत्य आहे, पण ते नाकारायचं आणि सर्व धर्म समभाव खाली सर्व सहन करायचं.
मी तर म्हणतो हे हिंदू राष्ट्र आहेच, पण हिंदुत्व जागा करण्याची गरज आहे आणि ते भाई आपण करतायत. आज काना कोपऱ्यात तुम्ही फिरता याची नितांत आवश्यकता आहे, कारण आपण सगळे शिवरायांचे मावळे आहोत. शिवरायांचे मावळे, डोक्यावरती आग आमच्या, पाय आमचे थंड कसे, युवराय शिवरायांचे मावळे आपण सारे शंड कसे, अशी म्हणण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. हिंदुत्व आणि हिंदू म्हणल्यानंतर पहिले म्हणायचे हिंदुत्व म्हणजे शिवी, आता म्हणतात ते आम्हाला सांगू नका, आम्ही सर्व धर्म समभाव. का असतो हा सर्व धर्म समभाव? हे हिंदुत्व आहे म्हणून सर्व धर्म समभाव आहे. नाहीतर श्रीलंकेची अवस्था बघा, बांगलादेशची अवस्था बघा, पाकिस्तानची अवस्था बघा, खायला अन्न नाहीये त्यांना. ह्या सगळ्यात हिंदुत्व आहे म्हणून हे सर्व धर्म या ठिकाणी सुरक्षित आहेत, कारण हिंदुत्वाची व्याख्या फार मोठी आहे. परंतु दुर्दैवाने हिंदुत्व हा विसरून गेलाय. हिंदुत्व हिंदू विसरून गेल्यामुळे आज ही आमची तारांबळ झालेली आहे. आज आज हिंदूला मारलं जातंय तर तो पोलीस स्टेशनला घेतल्यानंतर भाई तो एकटा असतो, पण एकाला परधर्मीयाला, एकाला दांड्याला मारून बघा तुम्ही, शंभर जण त्या पोलीस स्टेशनला जातात. आपला हिंदू बघत बसतो, हो तर काय व्हायचं ते. हा काळ आणि ही वेळ बदलण्याची गरज आहे. आगामी काळात जयतु जयतु हिंदू राष्ट्र म्हणता शिवाजी महाराजांचं स्मरण करून, हिंदवी स्वराज्याचं स्मरण करून, हिंदू राष्ट्र सेनेच्या मागे खंबीरपणे उभे राहून भाई तुम्ही सांगाल ती पूर्व दिशा करू, या देशाला परत ते त्यांचं वैभव आणून देऊ जे शिवाजी महाराजांना अपेक्षित होतं. आणि पुनश्च त्या परम वैभवाच्या संकल्प मी रजा घेतो. धन्यवाद.